नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या उजनी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत असल्यामुळे पंढरपूरची चंद्रभागा नदी ही दुथडी भरून वाहत आहे. तरीही पंढरपुरात येणाऱ्या भाविकांची श्रद्धा मात्र चंद्रभागा नदीच्या स्नानावर आहे. त्यामुळं अनेक भाविक हे चंद्रभागा नदीमध्ये बॅरिकेटिंग लावलं तरी स्नान करतातच. मात्र पंढरपुरात असणारा कुंभारघाट हा मागील काही वर्षापूर्वी ढासळला होता आणि त्यामध्ये 4 ते 5 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. याच घाटावर अनेक भाविक आजही स्नान करताना आपल्याला दिसत आहेत. वास्तविक पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेने ह्या घाटाला बॅरिकेटिंग लावून पॅक केलं तरीही लोक भाविक हे बॅरिकेटिंगच्या साईडनं या घाटावर येत असताना आपल्याला दिसत आहेत. खरं तर ह्या बांधलेला नवीन जो घाट आहे तो पाण्याच्या प्रवाहानं पोकळ पोकळ झालेला आहे. तो कधीही ढासळू शकतो अशी परिस्थिती असताना देखील अनेक भाविक या घाटावर आपल्याला स्नान करताना दिसत आहेत. मात्र पोलीस प्रशासन असेल किंवा पंढरपूर नगरपालिका असेल, या घाटाला अजूनही दक्षता म्हणून कोणतीही उपाययोजना केलेली दिसत नाही. त्यामुळं आणखी कुणाचा बळी घेणार का असा सवाल जनतेतून उभारला जातोय. या पाण्यात असणारी बोट देखील आपण पाहिली असेल, नुसती फिरत असताना आपल्याला दिसते. मात्र अशा भाविकांना बाहेर काढण्याचं काम मात्र करत नाही. त्यामुळे ही बोट नुसती बुडलेल्या मृतदेहाला बाहेर काढण्यासाठी आहे का असा देखील सवाल जनतेतून विचारला जातोय. कॅमेरामन ऋषिकेश नंदरेसह जाकीर नदाफ.